नमस्कार मंडळी, नेहमी त्याच त्याच लाल तर्रीच्या मसाल्याच्या ग्रेव्हीच्या भाज्या खाऊन अक्षरशः कंटाळा येतो आणि काहीतरी असं वेगळं तोंडाला चव आणणारं असावं असं वाटतं. हिरव्या मिरचीची हिरवी गवार या प्रकारे एकदा बनवून पहा. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, इथे आपण या प्रकारे निसलेली अगदी गावरान गवार घेतली आहे 200 ग्रॅम. यानंतर कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये आपल्याला साधारण एक अर्धी वाटी शेंगदाणे आणि शेंगदाणे मंद आचेवरती आपल्याला थोड्याशा तेलामध्ये चांगले या प्रकारे असे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. यानंतर अगदी 1 ते 1.5 मिनिटाने लगेच यामध्ये कमी तिखट असतील तर एक 10-12 मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या टाका. मिरची तुम्ही किती तिखट खाल यानुसार मिरचीचं प्रमाण ठेवा आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनिट या प्रकारे याला परतून घ्या आणि मग मिक्सरमध्ये आपल्याला हे सगळं वाटण जे आहे तर या प्रकारे काढायचे. यामध्ये अजून आपल्याला आपण कोथिंबीर टाकली पहा, अगदी थोडीशी जास्त कोथिंबीर टाका आणि थोडंसं पाणी टाकून या प्रकारे वाटण पेस्ट आपली बनवून घ्या. आता या भाजीची खरी टेस्ट आहे, अगदी सिंपल साधी भाजी आहे, परंतु फोडणी देताना या गोष्टीचं ध्यान ठेवायचं आहे. थोडंसं सरळ हाताने तेल, त्यानंतर जिरे, यानंतर इथे हिरवी भाजी असल्यामुळे आपण इथं अद्रक नाही वापरणार आहोत, तर फक्त लसणाची पेस्ट टाकली आपण, थोडासा हिंग, लगेच 1 टीस्पून हळद टाका आणि हळद टाकली आणि अगदी चांगली अशी चरचरीत फोडणी एकदा झाली की लगेच वरून आपल्याला धुवून घेतलेली ही गवार नेसलेली आपल्याला यामध्ये टाकून द्यायची आहे. तर या प्रकारे पहा गवार आपण टाकून दिली. पुन्हा आता मीडियम फ्लेमवरती एक 2 मिनिट आपल्याला चांगली परतून घ्यावी लागेल. आता यामध्ये जिरा पावडर टाकली पहा आपण 1 टीस्पून आणि किचन किंग रेडी मसाला मिळतो तर तो 1 टेबलस्पून आपण इथे टाकला आहे. वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाका आणि पुन्हा एक लो फ्लेमवरती 1 ते 2 मिनिट थोडंसं एकदा परतून घेतलं की लगेच आपण जे आत्ता वाटण काढलं होतं, जी पेस्ट काढलेली होती ती आता लगेच टाकून द्या. या प्रकारे ही भाजी अगदी साधी सोपी भाजी आहे आणि यामध्ये आपल्याला वरून थोडंसं गरजेनुसार थिकनेस किती ठेवायचा, तर ही भाजी थोडीशी पातळ चांगली लागेल, तर त्या हिशोबाने आपण पाणी अजून थोडंसं वाढवलं आहे. वरून चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाका आणि बस थोडंसं चांगलं व्यवस्थित एकदा मिक्स करून आपल्याला एक 5 ते 6 मिनिट फक्त वाफ एकदा दिली की ही भाजी आपली तयार आहे. म्हणजे अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होणारी ही हिरव्या मिरचीची हिरवी गवार अगदी दिसायला जरी साधी असली तरी चवीला मात्र मंडळी अगदी खास. तर या प्रकारे हिरवी गवार अगदी झटपट होणारी भाजी तुम्ही एकदा करून पहा आणि भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर देखील हिचा आस्वाद घ्या. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.